वाईचा पोलीस अधिकारी व हवालदार लाचलुचपतच्या जाळ्यात, पोलीस दलात एकच खळबळ, पोलीसच झाले आरोपी. नमस्कार, मी श्री संजीव महामुनी, वाई तालुका प्रतिनिधी. सद्रक्षणाय खल निग्रहणाय हे महाराष्ट्र पोलिसांचे ब्रीदवाक्य म्हणजेच महाराष्ट्र पोलीस सज्जनांचे रक्षण करण्यास आणि दुर्जनांचा नानाट करण्यास कटिबद्ध आहेत असा त्याचा अर्थ. मात्र या उलट दुर्जनांना मदत व सज्जनावर अन्याय असा लाचखाऊ प्रकार वाई पोलीस ठाण्यात घडला आहे. पोलीस दलाची नाचक्की या प्रकाराने झाली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सातारा यांनी दिनांक 4 जुलै 2025 रोजी वाई पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक बिपिन बाळकृष्ण चव्हाण व पोलीस हवालदार उमेश दत्तात्रय गहीन या दोन आरोपींना रुपये 15,000ची लाच घेताना रंगेहात पकडले. तक्रारदार यांनी वाई पोलीस ठाणे येथे त्यांचे विरोधातील महिलेच्या तक्रारीवरून सामूहिक अत्याचाराचा गुन्हा दाखल न करण्यासाठी होत असलेल्या लाचेची मागणीबाबत दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने दिनांक 4 जुलै 2025 रोजी वाई पोलीस ठाण्याच्या आवारात केलेल्या पडताळणी कारवाईमध्ये आरोपी पोलीस हवालदार उमेश दत्तात्रय गहीन यांनी आरोपी पोलीस उपनिरीक्षक बिपिन बाळकृष्ण चव्हाण यांच्या सांगण्यावरून तक्रारदार यांच्याकडे गुन्हा दाखल करायचा नसेल तर रुपये 20,000 द्यावे लागतील अशी मागणी पंचांसमोर केली. तडजोड यांती रुपये 15,000ची लाच रक्कम स्वीकारण्याचे मान्य करून ती लाचेची रक्कम वाई पोलीस ठाण्याच्या बीट अंमलदार कक्षात स्वीकारली. तसेच आरोपी पोलीस उपनिरीक्षक बिपिन बाळकृष्ण चव्हाण यांनी आरोपी नंबर 2 पोलीस हवालदार उमेश दत्तात्रय गहीन यांच्यासमवेत तक्रारदार यांच्याशी पंचांसमक्ष झाल्याच्या पडताळणीत तक्रारदारास शिवीगाळ करून मारहाण केली व अटक करण्याची भीती दाखवून लाचेच्या मागणीस प्रोत्साहन दिले. लाचखोर पोलिसांमुळे पोलीस खात्याची प्रतिमा मलिन होत आहे. तक्रारदार यांनी लाच मागणीस होकार देताच ज्याला सांगेल त्याला साक्षीदार व्हायचं असे बोलून आरोपी पोलीस हवालदार उमेश दत्तात्रय गहीन यांच्या लाच मागणीला प्रोत्साहन दिले. या कारवाईचा तपास पोलीस उपअधीक्षक राजेश वाघमारे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सातारा यांनी केला. पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे परिक्षेत्र शिरीष सरदेशपांडे तसेच अप्पर पोलीस अधीक्षक लाच प्रतिबंधक विभाग पुणे परिक्षेत्र विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली तपास करून कारवाई करण्यात आली.
लाचेच्या मागणीसंबंधी तक्रार असल्यास पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, सातारा यांचे कार्यालयात, म्हणजेच 524, जिल्हा न्यायालयासमोर, सदर बाजार कॅम्प, सातारा, दूरध्वनी क्रमांक 02162238139 यावर, तसेच हेल्पलाईन क्रमांक 1064 येथे संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. धन्यवाद.